नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. गीतेंचं काम दाखवा आणि बक्षीस न्या, sunil tatkare. असंख्य समुदायाच्या उपस्थितीत भरला अर्ज. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर. महाड MIDCतील ॲस्टेक कंपनीत आग, सुदैवानं जीवितहानी नाही. ग्रामसेवक मोतीसिंग भस्मे यांनी ग्रामसेवक बागुल यांना मारण्याची दिली धमकी. महाड येथील घटना. खेडमध्ये श्रीरामाच्या छबिन्याने श्रीरामनवमी उत्सवाची सांगता. सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या जाहीर सभेतून सुनीलजी तटकरे यांनी असंख्य जनसमुदाय, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी गीतेंचं एक काम दाखवा आणि बक्षीस घेऊन जा असंही जाहीर केलं. या सभेनंतर त्यांनी उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केला. लोकसभेची निवडणूक उद्या जगाच्या पाठीवर देशाचं स्थान बळकट करणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या योजना आणि महत्त्वाची कामं होत असल्याचं त्यांनी अभिमानानं सांगितलं. महायुतीच्या सर्व नेत्यांच्या समक्ष 45+ जागा घेऊनच राज्यामध्ये महायुती जागा जिंकेल असा निर्धार त्यांनी यावेळी केला. आज महायुतीच्या माध्यमातून जी कामं होत आहेत त्यामुळे नक्कीच महायुतीला यश मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. अनंत गीते यांच्या मागे शिवसेना या चार अक्षरांची ताकद नसती तर त्यांचा निकाल केव्हाच लागला असता. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात 5 वर्ष आपल्याला काम करण्याची संधी मिळाली, मात्र आपण गीते यांचं एक काम दाखवा आणि बक्षीस घेऊन जा. मात्र एका गोष्टीचं वाईट वाटतं. पत्रकार मित्रांनी गीतेंना प्रश्न विचारला, करोना चक्रीवादळ या संकटात तुम्ही कुठे होता? त्यावेळी ते हसत होते. नैसर्गिक आपत्तीला हसणारा लोकप्रतिनिधी असतो हे माझ्या राजकीय जीवनात पहिल्यांदा बघायला मिळालं. निवडून आल्यावर मी येणारी 5 वर्ष महायुतीचा खासदार म्हणूनच काम करणार आहे. केंद्र सरकारच्या विविध योजना अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्याची वाट पाहत होत्या. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात तिसऱ्यांदा महायुती सत्तेत आल्यानंतर त्या आणण्यासाठी मी वचनबद्ध असल्याचा शब्दही यावेळी त्यांनी मतदारांना दिला.
तसेच काही वेळेला समाजात धर्माच्या नावानं संभ्रम निर्माण केला जातो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये किरकोळ नाही तर मागच्यापेक्षा मोठ्या फरकानं आपल्याला यश मिळणार असून पुढची 5 वर्ष जनतेची सेवा करण्यासाठी आपण सज्ज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. येणाऱ्या 7 मेला न चुकता घड्याळासमोरील बटन दाबा आणि प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या जाहीर सभेला हसन मुश्रीफ, uday samant, रवींद्रजी चव्हाण, शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरत गोगावले, yogesh kadam तसेच इतर महायुतीचे सर्वच महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशामध्ये सुद्धा आपल्याला आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आणायचं आहे. राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करतंय. या सरकारची ही कसोटी आहे. ही केवळ रायगड लोकसभा मतदारसंघापुरतं सीमित नाही. राज्यात आपण 48 जागा त्या ठिकाणी लढवतो आहोत. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आहे. 45+ होय निर्धारपूर्वक आज या ठिकाणी चव्हाण साहेब ठरवूया, तुम्ही ठरवूया, uday samant ठरवतील, मुश्रीफ साहेब ठरवतील, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ठरवूया की 45+ जागा घेऊनच या महाराष्ट्रामध्ये महायुती निवडणूक जिंकेल. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करावं. अधिक बोलून मी आपला सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. महायुतीचे तिन्ही प्रमुख पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे, इतर सर्व घटक पक्ष आज अतिशय जोमाने त्या ठिकाणी काम करायला लागले. माझी लोकसभेची तिसरी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये निसटता पराजय झाला, दुसऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळालं, तिसऱ्या निवडणुकीचं नशीब आजमवतोय. पण या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे. दोन निवडणुका व्यासपीठावरती बसलेल्या ते मोजक्या सहकाऱ्यांच्या समोर लढवले, बरोबर लढवल्या त्या, बाकी लढत आपल्या सर्वांच्या समोर झाली होती. तुमच्या समोर लढणं म्हणजे किती कसरत करावं लागते मी अनुभवलंय. त्यामुळे तुमच्या बरोबर लढणं म्हणजे विजय किती मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो हे आता आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये नक्की अनुभवायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण आज सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे एक यश नक्की त्या ठिकाणी मिळेल.
उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना मनसेचे महाराष्ट्र सरचिटणीस vaibhav khedekar यांच्याशी चर्चा करून जे काही समज गैरसमज आहेत ते दूर केले जातील असं वक्तव्य सुनीलजी तटकरे यांनी केलं.
चव्हाण साहेब दिसू द्या. हां, ओके.
राज ठाकरेंच्या आदेशानंतर कोकणातली मनसैनिक जे आहेत ते नाराज आहेत असं पाहायला मिळतोय. काल vaibhav khedekar म्हटले की ज्यांनी आमच्यावरती कुठे गुन्हे दाखल केले किंवा कुठे मनसे संपवण्याचं काम केलं त्यांना आम्ही मदत कसं करणार, आणि अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं आणि तटकरेंनी विकास काही केला नाही असं म्हणतोय.
ते वैभव खेडेकरांचं माझं चर्चा होईल. वैभव खेडेकरांना काय मी मदत केली ती खेडची जनता त्या ठिकाणी जाणते आहे. ते सुद्धा एक चांगले काम करणारे मनसेचे नेते आहेत. तर काय समज गैरसमज त्यांचा असेल तर तो नक्की त्या ठिकाणी दूर केला जाईल. शेवटी त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाने भूमिका ती घेतलेली आहे आणि मनसेचे सैनिक पक्षाचा नेतृत्वाचा आदेश असं मानतात, पण तरी स्थानिक पातळीवरती त्यांच्या मनामध्ये काय संभ्रम असेल तर त्यांच्याशी चर्चा करून तो दूर केला जाईल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला असून भाजपनं नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे असणार आहेत. या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाचे किरण सामंत हे इच्छुक होते. मात्र शेवटी भाजपचे नारायण राणे हे उमेदवार असणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते uday samant यांनी पत्रकार परिषद घेत नारायण राणे यांचा अर्ज भरताना आम्ही त्यांच्यासोबत राहू असं स्पष्ट करत कोणताही वाद नसल्याचं स्पष्ट केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा जागेवरून सुरू असलेला वाद आता संपला आहे. uday samant यांचे बंधू किरण सामंत यांना तेथून निवडणूक लढवायची होती. आता शिवसेनेचा दावा मागे घेण्यात आला. त्यांनी नाव मागं घेतलं असून भाजपचे उमेदवार नारायण राणे असणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांच्या विरुद्ध भाजपचे उमेदवार नारायण राणे हे निवडणुकीच्या रिंगणात असतील. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात उमेदवारी मिळावी यासाठी मुख्यमंत्री eknath shinde आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा केली. भाजपनं नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर केल्यास आमचा त्यांना पाठिंबा असेल. आम्ही यासाठी मानसिक तयारी केली असल्याचं uday samant यांनी स्पष्ट केलं. तसेच नारायण राणे यांचा अर्ज भरताना आम्ही त्यांच्यासोबत राहू. सध्या आम्ही काही काळ थांबण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतला असल्याचं मंत्री uday samant यांनी सांगितलं.
अजून महायुतीचा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये फार मोठं संभ्रम आहे. आणि म्हणून स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय eknath shinde साहेबांना त्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये, देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयांनी एक निर्णय घेतला की नारायण राणे साहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली. त्याच्यानंतर आमची सगळ्या कुटुंबाची देखील चर्चा झाली. कुटुंबानं देखील असा निर्णय घेतला की नारायण राणे साहेब हे सिनियर आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे. आणि त्या अनुषंगानंच या पत्रकार परिषदेचं आयोजन मी स्वतः, भैया आणि आमचे रत्नागिरीचे देखील पदाधिकारी सुदेश मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून जरी आम्ही काही काळ थांबण्याचा निर्णय घेतलेला असला तरी देखील उद्या फॉर्म भरताना देखील आम्ही पूर्ण ताकदीनं नारायणराव राणेंबरोबर राहू. मतदारसंघ, आमचा जिल्हा हा महायुतीबरोबर राहील. परंतु हे सगळं करत असताना कुठेही माननीय अमित शाह साहेबांनी सांगितलेला शब्द किंवा देवेंद्रजींचा शब्द किंवा शिंदे साहेबांचा शब्द हा कुठेही फुकट जाऊ नये आणि महायुतीमध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या मनानं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पण हा निर्णय घेतला म्हणजे राजकारणातनं काही आम्ही थांबलेलो नाही किंवा आमचं कुटुंब थांबलेलं नाही. भविष्यामध्ये मी ज्याचा उल्लेख केला की काही काळ आम्ही नक्की थांबण्याचा निर्णय घेतलाय, काही काळ राणे साहेबांना देखील समर्थन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या सगळ्याच मीडियासमोर व्हाव्यात अशी माझं काही मत नाही. परंतु पूर्ण किरण भैयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शाह साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जो संभ्रम होता की आता कोण उमेदवार असणार आहे, कशा पद्धतीने उमेदवार असणार आहे, तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून सक्रिय होऊ.
रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर फटाके फोडून आणि घोषणाबाजी करून आमदार नितेश राणे यांनी कार्यकर्त्यांसमवेत चिपळूण येथे आनंद उत्सव साजरा केला.
अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. नारायण राणे साहेबांचा जय हो. नारायण राणे साहेबांचा जय हो.
रत्नागिरी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या चौथ्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झालं नसल्याची माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली. महाड औद्योगिक क्षेत्र परिसरातील अतिरिक्त क्षेत्रातील ॲस्टेक लाईफ सायन्सेस या कंपनीत बुधवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. कंपनीच्या K2DDL प्लांटला ही आग लागली असल्याचं मिळालेल्या माहितीनुसार समजलं असून या आगीचा भडका उडून छोटे मोठे स्फोट देखील झाल्याचं कळतंय. यावेळी कंपनीत जवळपास 25 कर्मचारी कामावर होते. या सर्वांना वेळीच सुखरूप बाहेर काढल्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी Mahad MIDC, Lakshmi organic, Privi organic आणि महाड नगर परिषद अग्निशमन यंत्रणा दाखल झाल्या होत्या. रासायनिक आग असल्यामुळे पाण्याव्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात फोम प्रणालीचा वापर अग्निशमन यंत्रणेला करावा लागला.
प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आणि संभाव्य धोका टळला. यावेळी घटनास्थळी महाड MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक जीवन माने आणि अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महाड तालुक्यातील चिंभावे मोहल्ला येथे ग्रामसेवक मोतीसिंग भस्मे हे ग्रामपंचायत कार्यालयात कामकाज करीत असून ग्रामसेवक भस्मे यांच्या विरोधात अनेक तक्रारी आहेत. महाड शहर पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याचे 2 गुन्हे दाखल असताना पुन्हा एकदा ग्रामसेवक मोतीसिंग भस्मे यांनी ग्रामसेवक बागुल हे ग्रामपंचायत चिंभावे येथे काम करत असून या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक भस्मे यांचा कोणताही संबंध नसताना देखील ग्रामसेवक बागुल यांच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून दिनांक 17 एप्रिल रोजी ग्रामसेवक बागुल हे घरी नसताना ग्रामसेवक भस्मे त्यांच्या घरी गेले होते आणि ग्रामसेवक बागुल यांची पत्नी आणि लहान मुलं घरी असताना त्यांच्या समोर ग्रामसेवक बागुल यांना शिवीगाळ आणि चप्पल न मारेन असे वादग्रस्त वक्तव्य फोनद्वारे त्यांनी करून धमकावलं. ग्रामसेवक बागुल यांना आणि त्यांच्या कुटुंबाला ग्रामसेवक भस्मे यांच्यापासून धोका असल्याचं ग्रामसेवक बागुल यांनी म्हटलं आहे. ग्रामसेवक मोतीसिंग भस्मे यांच्यावर पोलीस ठाणे महाड येथे गुन्हे आणि पंचायत समिती महाड येथे अनेक तक्रारी असून सुद्धा गटविकास अधिकारी अशा ग्रामसेवकाला का पाठीशी घालतात असा प्रश्न निर्माण झाला असून वारंवार गैरवर्तणूक करणाऱ्या भस्मे या ग्रामसेवकावर गटविकास अधिकारी कारवाई करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ग्रामसेवक भस्मे आले होते इथं आणि ते विचारले, बागुल इथं राहतात का? मी बोललो, हो, इथं राहतात. तर ते कुठं आहेत? तर मी बोलले की बाहेर गेले. तर ते बोलले की जरा फोन लावा. फोन लावला मी, तर मग माझं बोलणं झालं. तर मी बोललो की त्यांना वेळ लागेल, तुम्ही या. तर ते बोलले, जरा फोन लावा 2 मिनटं, मला बोलायचं आहे. मग मी त्यांच्याशी दिलं. मग त्यांचं बोलणं चालू होतं आणि मग नंतर काय झालं काय माहिती, लगेच त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली माझ्यासमोरच. चपलीने हाणायला पाहिजे असं बोलत होता तो आणि मग फोन ठेवला आणि तो गेला मग.
ग्रामपंचायत चिंबावे संदर्भात भस्मे ग्रामसेवक यांचा काही संबंध नसताना ते आज माझ्या घरी आले. माझे मुलेबाळे आणि मिसेस असताना त्यांच्यासमोर माझ्याबद्दल त्यांनी शिवीगाळ केले. तर याच्यापासून माझ्या जीवितास व माझ्या मुलाबाळास धोका आहे. त्यासाठी मी वरिष्ठांकडे याच्या भस्मे ग्रामसेवक यांची मी वरिष्ठांकडे तक्रार करणार आहे.
खेड ब्राह्मणआळीतील श्री लक्ष्मी नारायण मंदिरात गेले 9 दिवस रामनवमीचा उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. रामनवमीच्या दिवशी रात्री ढोल ताशांच्या गजरात श्रीरामाचा छबिना काढण्यात आला. ब्राह्मणाळी आणि परिसरातील भाविक या छबिन्यात सहभागी झाले होते. श्री लक्ष्मीनारायण मंदिरातून निघालेल्या छबिन्याची सांगता श्री सिद्धिविनायक मंदिर मार्गे कासाराळी ब्राह्मणाळीतून निघून पुन्हा श्री लक्ष्मीनारायण मंदिरात करण्यात आली. त्यानंतर पहाटे ललिताचं कीर्तन आणि दुपारी महाप्रसादानं श्रीरामनवमी उत्सवाची सांगता करण्यात आली.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. पाळणा सजवियला नागरे बाळा, जो जो रे जो जो रे बाळा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम.
मी विजय केळकर, लक्ष्मीनारायण देवस्थान सरपंच. गेले माझ्या आठवणीपासून 40 ते 50 वर्ष मी हा रामनवमीचा उत्सव बघत आहे. त्याच्या आधीसुद्धा रामनवमीचा उत्सव होत होता. जुनी जाणी माणसं सगळी ह्या उत्सवात सहभागी होत होती. ग्रामीण भागातून, मुंबई पुण्यातून, बाहेर शहराच्या गावातून सगळे ह्या उत्सवासाठी येतात, उत्सवाचा लाभ घेतात. जे काय कार्यक्रम असतील ते सगळे व्यवस्थितपणे पार पडतात. तसेच चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमी या दिवशी रोज रात्री कीर्तन, आरती अधिक भजन या असे रोज कार्यक्रम असतात. तसेच रामजन्माच्या दिवशी दुपारी 11 वाजता कीर्तन उभं राहतं. जन्मकाळ झाल्यानंतर प्रसाद वाटला जातो आणि त्याच्यानंतर कार्यक्रम आजच्या दिवसाचा संपतो. तसेच संध्याकाळी 3 वाजता वसंत पूजेचा कार्यक्रम असतो. वसंत पूजेचा कार्यक्रम झाल्यानंतर काही एक काय म्हणा संपूर्ण समाजाची मीटिंग किंवा परिचय मेळावा असा घेतला जातो. परिचय मेळावा झाल्यानंतर इथे कार्यक्रम घेतला जातो. कार्यक्रम झाल्यानंतर रात्री 9 वाजताना छबिना संपल्यानंतर छबिना इथून लक्ष्मण देवस्थानमधून बाहेर पडून गणपती मंदिर, खेडजाई मंदिर, बर्वे मार्गे असा येऊन परत लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये येतो. लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये आल्यानंतर 5 प्रदक्षिणा घातल्या जातात. 5 प्रदक्षिणा घातल्यानंतर पालखी आतमध्ये देवात घेतली जाते. देवात घेतल्यानंतर आरस घालणं, जे काय आमच्या पद्धतीचे जे काय देवे म्हटले जातात ते देवे म्हटलं जातं. त्याच्यानंतर प्रसाद वाटला जातो. प्रसाद वाटल्यानंतर जो उत्सवामध्ये जे काय कार्यक्रम असतात ते पूर्णपणे पार पडलेले असतात. त्याच्यासाठी ते देवाला हे केलं जातं, काय तसं केलं जातं. तसंच दुसऱ्या दिवशी महाप्रसाद झाल्यानंतर रात्री करमुळीचे कार्यक्रम होतात. करमुळीचे कार्यक्रम झाल्यानंतर रात्री पहाटे ललिताचं कीर्तन होतं. ललिताचं कीर्तन झाल्यानंतर उत्सव समाप्ती होते. असा आमचा ह्या लक्ष्मीनारायण देवस्थानचा रामनवमीचा उत्सव साजरा पार पडला जातो.
मंगळवारी पुण्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावल्यानंतर बुधवारी सायंकाळी खराडी आणि वाघोली परिसरात गारांचा पाऊस सुरू झाला. पुणे शहर परिसरात दुपारपासून ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे उकाडाही जाणवत होता. दुपारनंतर काही भागात पावसाला सुरुवात झाली. यावेळी खराडी वाघोली परिसरात देखील पाऊस पडत होता. या पावसामुळे आणि वाऱ्यामुळे उंबारळे नगर परिसरात होर्डिंग कोसळलं. यामुळे पुण्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. विद्युत तारा तुटल्या असल्यामुळे वाहनांच्या 3 ते 4 किलोमीटरच्या रांगा लागल्या. या सर्व घटनेत 2 आणि 4 चाकी वाहनांचं नुकसान झालं आहे. दापोली तालुक्यातील वेळवी यादववाडी ग्रामस्थ मंडळ आयोजित श्रीराम जन्मोत्सव सोहळा निमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट घेऊन दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, अनंत पाटील, उद्योजक किरण कदम, बळीराम खामकर, कमलेश दळवी, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने श्रीरामनवमीचं औचित्य साधत खेड रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष सचिन करवा आणि संदीप नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त खेड जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत खाऊ आणि ज्यूस वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी क्लबचे अध्यक्ष लायन रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सचिन करवा, सुनील नायकवडी आदी मान्यवर उपस्थित होते.
हा, नाही नाही, तसंच ते दिवस दिवस आहे, फक्त एवढा टाइम येतोय.
खेड येथील श्री वैश्य हनुमान देवस्थानतर्फे रविवार दिनांक 21 ते रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 पर्यंत श्री हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. यामध्ये 21 रोजी सकाळी 11 वाजता श्रींच्या मूर्तीची स्थापना, सायंकाळी 6 ते 8 वाजता महिला मंडळाचं चैत्र गौरीचं हळदी कुंकू, 9:30 वाजता कीर्तन, 22 रोजी रात्री 9:30 वाजता कीर्तन, 23 रोजी सकाळी 6:30 वाजता श्री हनुमान जन्मकाळ कीर्तन, दुपारी 3 ते रात्री 10:30 छबिना, 24 रोजी सकाळी 7 वाजता ललिताचं कीर्तन, 27 रोजी रात्री 9:30 वाजता वैश्य भवन येथे विविध करमणुकीचे कार्यक्रम तसेच समाजातील शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार समारंभ, तर 28 रोजी वैश्य भवन येथे 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.